संघर्ष योद्धा शिवसैनिक सुधीर घरत निवडणुकीच्या रिंगणात. Vahal panchayat समिती गणातून लाडका भाऊ म्हणून लोकप्रिय ठरणारे सुधीर घरत हे जनमतामध्ये आपल्या विश्वास संपादित करतील असा विश्वास प्रथम पाटील यांनी व्यक्त केला. Vahal panchayat समिती गणातून शिवसेना शिंदे गटाचे संघर्ष योद्धा म्हणून लाडका भाऊ म्हणून ओळखले जाणारे सुधीर किसन घरत यांनी निवडणुकीच्या मैदानात दमदार एंट्री केलेली असून त्यांच्या प्रचारार्थ अनेक जनसमुदाय प्रचार करताना दिसत आहे. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण करणारे हे सूत्र घेऊन घरत व पाटील या दोन्ही जोडीने उलवे शहरामध्ये प्रचारात आघाडी घेतलेली दिसत आहे.
नमस्कार, मी सुधीर किसन घरत Vahal पंचायतमधून लढत आहे आणि मला गावातील भरपूर लोकांचा म्हणजे Vahal पंचायतमध्ये भरपूर सपोर्ट आहे आणि माझं कार्य म्हणजे एकदम सुशिक्षित कार्य. मी कुणावर नाराज कधी होत नाही. नीट नीती भक्तीने सगळ्यांचं कामं करत असतो. जवळजवळ माझ्या दुश्मन जरी काय प्रॉब्लेम झाला तरी मी त्याला धावत असतो. धावत कसे मुद्दे म्हणजे आपली लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे जे घरोघरी पैसे जातात त्याच्यामुळे जेवढ्या बहिणी माझ्या खुश आहेत, माझ्या म्हणजे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या, त्यांचाच आम्हाला आशीर्वाद भरपूर आहे आणि त्यांचाच पाठिंबा असल्यामुळे आम्ही सीट मागे पण नाही घेतलेली. स्थानिक लोकांना ज्या नोकऱ्या पाहिजेत त्या नोकऱ्यांकडे कोणी लक्ष देत नाही. मेन म्हणजे इथली स्मशानभूमी, जे कॉलनीतली लोक आहेत त्यांना स्मशानभूमी मिळत नाही, इकडे तिकडे त्यांना दररोज फिरायला लागतं. तो प्रश्न मी त्यांचा सोडवणार आहे. दुसरी गोष्ट आहे मलेरिया, मच्छर एवढं प्रमाण आहे ना की कॉलनीतले लोक, गावातले लोक अगदी त्रासून गेलेले आहेत. त्यांना मला न्याय द्यायचा आहे, त्यांना हक्क द्यायचा आहे मला आणि त्यांच्या हक्कासाठी मला उभं राहायचं. मेन सिग्नल आहेत, रस्त्यावर ऍक्सिडेंट होतात. उलव्यामध्ये फक्त दोनच सिग्नल आहेत, ते सिग्नल प्रत्येक चौकात मला बसवायचे आहेत, जेणेकरून हे ऍक्सिडेंट होतात, हे होतात, ते मला थांबवायचं आहे पूर्णपणे. हे माझं ध्येय आहे आणि हे करायचं आहे मला पूर्ण. उलव्या नोटमध्ये अंमली पदार्थाचं सेवन भरपूर चालू आहे. रेल्वे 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 ट्रॅकवर जाऊन लोक नशा करतात, ग्राउंडवर जाऊन नशा करतात आणि त्या नशाविरुद्ध इथलं सरकार लक्ष देत नाही उलव्यातलं, ते मला पूर्ण बंद करायचं आहे. आणि आपल्या आई बहिणी रस्त्यावरून जातात आणि नशेवाले लोक त्यांच्याकडे वाईट नजरेने बघतात ना, ते मला दूर करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपली आई बहीण सुखरूप घरी पोहोचली पाहिजे, कामावर जाताना ऐकून जाताना ही घरी सुखरूप पोहोचली पाहिजे, हे माझं ध्येय आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ज्या एवढ्या इंग्लिश शाळा इथं आहेत उलव्यामध्ये, त्यांना जे डोनेशन आहे ते डोनेशन मुक्त करायचं आहे मला पूर्ण, कारण जेणेकरून जो माणूस पैसे कमवतो ते त्या मुलाच्या शिक्षणाला जातात, यालाच जातात, ते मला पूर्ण बंद करायचं. मी फ्री करायचं इंग्लिश स्कूल, एकनाथ शिंदे साहेबांना सांगून ते पूर्ण उलवा मध्ये पूर्ण फ्री करायचं आहे मला पूर्ण. जनता आपल्याला सपोर्ट करतेच आहे. येत्या सात तारखेला आपलं वोटिंग आहे. आपली निशाणी धनुष्यबाण आहे. धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून, दोन नंबरचं बटन दाबून आपला विजय करा, करा ही सगळ्यांना विनंती करतो. रमण शेठ घरत हे काका होते, ते पनवेल तालुक्याचे सभापती होते आणि त्यांच्या प्रेरणेने मी तयार झालेला माणूस आहे. जी लोक बोलतात आमचा रमण शेठ परत आला पुण्यामध्ये आणि त्याच्याप्रमाणे एवढा प्रतिसाद मिळतो ना मला की जो जो तो सांगतो तुम्ही पुढे या, पुढे आम्ही पाठी आहोत. कारण इथली जी राजकारणी लोक आहेत ना ती त्याला विरोध करत होते, हे करत होते, पण लोकांना न्याय देण्यासाठी मला सांगितलं सांगतो तू पुढे हो, आम्ही तुमच्या पाठी आहोत. आणि पूर्ण उलव्याची जनता, Vahal, मोराव, बामण डोंगरी, जावला, एकोणीस वीस, उलवा, कोंबडभुजे, तरघर, मोहा, वरच्यावला, खालच्यावला, ही लोक एवढी प्रेमाला आहेत ना की त्यांचं जाऊन ते सांगतात नाही तुमच्या तुला मला पूर्ण आशीर्वाद आहे आणि तूच पुढे ये, तूच आमचे सगळे हे करशील. आता मुसलमान लोक जी आहेत, जी मोहम्मदन लोक आहेत, त्यांचा आपल्याला पूर्ण सपोर्ट आहे. ते काय बोलतात, जे एकनाथ शिंदे साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला प्रत्येक महिना पंधराशे रुपये देतात, त्यांच्या विश्वासावर आम्ही तुम्हाला मतदान करणार. जे आता पाच वर्षासाठी पाचशे रुपये देतील, पाच वर्षात पाचशे रुपये देतील, पण हे प्रत्येक महिन्याला ते त्यांचे जे लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहेत त्याच्यातच आम्ही खुश आहोत. पाचशे रुपयात पाच वर्ष आम्ही विकले जाणार नाही असे आम्हाला बोलतात. पक्षांचा आभारी आहोत. मेन म्हणजे आपल्या एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहोत. त्याने आम्हाला या युवा संधीला संधी दिली, त्यांच्याबद्दल भरपूर आभारी आहोत.
की दुसऱ्यांचे जे पाचशे रुपये घेऊन पाच वर्षासाठी विकले जाऊ नका. जे कामं करणारे आहेत, विकास करणारे आहेत, आमची शिवसेनेचे सुधीर शेठ घरत यांना मत द्या. आपलं मत धनुष्यबाणाला, आपलं मत शिवसेनेला. आणि मी पुन्हा जनतेला सांगतो की तुम्ही सुधीर शेठ घरत यांना मत द्या, शिवसेनेला मत द्या, धनुष्यबाणाला मत द्या, एकनाथ शिंदे साहेबांना मत द्या. आणि तुम्ही जे मत दिलेले कुठेही वाया जाणार नाही. पाच वर्ष तुमची कामं करण्यात येतील. काही तुमची अडचण असेल ते तुम्ही कधीही आम्हाला सांगा, त्याचा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहून तुमची साथ देण्यात येईल.